हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीची बैठक अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सदर बैठकीत प्राप्त झालेल्या एकूण तीनशे नव्याण्णव प्रस्तावांपैकी तीनशे एकोणऐंशी प्रस्ताव मंजूर करण्यात आले आहेत. तसेच वीस प्रस्तावात त्रुटी असून सदर प्रस्ताव त्रुटींची पूर्तता करून तलाठ्यांमार्फत तात्काळ पुढील मीटिंगमध्ये सादर करण्याचं ठरलं. तसेच डीबीटीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट अनुदान वर्ग करण्यासाठी आवश्यक सर्व प्रक्रिया पूर्ण झाली असून लवकरच त्याची अंमलबजावणी होईल. आजच्या बैठकीत तृतीयपंथी लाभार्थ्यांचे एक प्रस्ताव विशेष बाब म्हणून तात्काळ मंजूर करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. बैठकीस तहसीलदार तथा समिती सचिव सुशील कुमार बेलेकर, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, समिती सदस्य सर्वश्री बाळासाहेब गायकवाड, अमोल गावडे, महेंद्र शिंदे, दौलत पाटील, सुदाम इंगवले, संदेश भोसले, तानाजी ढाले, संजय देसाई, सौ कविता सूर्यवंशी आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन चाजने.